एका गावात एक शाळा होती. त्या शाळेतील एका मुलाला अभ्यासाचा खूप कंटाळा होता, पण त्याला खेळणे, मस्ती करणे आणि वेळ वाया घालवणे यामध्ये खूप आनंद वाटायचा. एक दिवस शिक्षकाने त्याला एक बी दिली आणि विचारलं, ही जर बी तू मातीत पेरलीस, त्याला योग्य पाणी दिलंस तर याच्यातून एक दिवस मोठं झाड बनेल. पण ही जर बी तू जर टाकून दिलीस तर त्याच्यातून तुला काहीच मिळणार नाही. बोल, तुला काय करायचं आहे? मुलगा म्हणाला, गुरुजी, मला याच्यातून झाड उगवायचं आहे, म्हणून ती बी मी पेरेल. शिक्षक हसले आणि त्याला म्हणाले, आपल्या आयुष्याचंही असंच असतं. तू बी पेरलीस म्हणजे तू मेहनत जर केलीस तर त्याच्यातून तुला यश मिळेल, म्हणजेच त्या बियाचं एक झाड होईल. त्या दिवसापासून त्या विद्यार्थ्याने ठरवले, त्याने अभ्यासाला सुरुवात केली. एक दिवस तो मोठा अधिकारी बनला. ही छोटीशी गोष्ट आपल्याला खूप छान संदेश देऊन जाते. आपण आज केलेली मेहनत हे उद्याचं आपलं यश असते.